नेर येथील जुने इंदिराजी गांधी नाट्यगृह तोडून त्या जागेवर नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या प्रयत्नातून 20 कोटीचे भव्यदिव्य असे नाट्यगृह तयार झाले. नाट्यगृहाच्या मुख्य भागावर भाजीवाले, मसालेवाले, टालवाले, वेल्डिंगसह इतरही व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केले होते. नाट्यगृहाचे काम पूर्णत्वास आल्यामुळे त्या नाट्यगृहाला वॉल कंपाऊंड व सावंगाकडे जाण्यासाठी डिव्हायडरसह 80 फुटाचा रोड तयार होणार असल्यामुळे नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव यांनी नेर नगर परिषद कार्यालयात त्या परिसरातील सर्वच व्यापाऱ्यांना बोलावून बैठक घेण्यात आली. घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये मुख्याधिकारी निलेश जाधव यांनी सर्वच व्यावसायिकांना अतिक्रमण काढण्यास सांगितले. परंतु थोड्याच दिवसावर दिवाळी असल्याने व्यापाऱ्यांचे अतिक्रमण काढल्यास अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई यांनी पुढाकार घेऊन हे अतिक्रमण दिवाळीनंतर काढावे असे मुख्याधिकारी निलेश जाधव यांना विनंती केली असता मुख्याधिकारी यांनी या विनंतीवरून निलेश जाधव यांनी डिसेंबर महिन्यातील 11 तारखेला अतिक्रमण काढण्याचा आदेश दिला. या भागातील सर्वच व्यापाऱ्यांनी मुख्याधिकारी निलेश जाधव यांच्या आदेशाची अंमलबजावणी करत दिलेल्या 11 तारखेच्या आतच सर्वच व्यापाऱ्यांनी अतिक्रमण काढून तेथील मैदान मोकळे करून दिले. परंतु ज्या भागातील अतिक्रमण काढायचेच नव्हते त्या कोंबडा बाजारात मात्र दुसऱ्याने रिकामा खोका ठेवण्याच्या कारणावरून वाद झाला. झालेल्या वादामध्ये नेर नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांशी तेथील व्यापाऱ्यांनी शाब्दिक चकमक झाल्याने मुख्याधिकारी तेथील अतिक्रमण काढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. घटनास्थळी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब नाईक व पोलीस यंत्रणा सज्ज होती. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.